नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मागील भागात आपण जंगलात एका नवीन पाहुण्याचे आगमन ही गोष्ट ऐकली. आज आपण लांडग्यांची सभा आणि माणसाच्या पिल्लाच्या नामकरणाची गोष्ट ऐकणार आहोत. द जंगल बुक, प्रकरण दुसरे, भाग 1, लांडग्यांची सभा आणि मोगलीचे नामकरण. शेरखान तिथून निघून गेल्यावर रामा रक्षाला म्हणाला, शेरखान इतकं तरी खरं बोलतो, त्या मुलाला कळपाला दाखवायलाच हवं, तरीही तू त्याला ठेवणार आहेस? त्यावर रक्षा म्हणाली, हा लहानसा बछडा माझ्याकडे नग्न अवस्थेत एकटा आणि निशंकपणे आला आणि त्या दुष्ट वाघाने त्याला मारून माणसांना जंगलात आणले असते. मी या मुलाला माझ्यासोबत ठेवणार हाच माझा अंतिम निर्णय आहे. ठरलं तर मग आपण या माणसाच्या पिल्लाला कळपासमोर प्रस्तुत करू, असं रामा म्हणाला. लांडग्यांच्या कायद्यानुसार जेव्हा एखाद्या नवीन पिल्लाला कळपात सामील करून घ्यायचे असेल तर त्यासाठी सभा बोलवली जाते आणि त्या सभेत पिल्लाच्या आई वडिलांव्यतिरिक्त कुणी दोन सदस्यांनी बोलावे. दुसऱ्या दिवशी सिवनीच्या टेकडीवर लांडग्यांची सभा भरली. त्या सभेत शेरखान आणि तबाकी सुद्धा होते. लांडग्यांचा प्रमुख अकेला हा सभेचा न्यायाधीश होता. एका मोठ्या खडकावर आरूढ होऊन तो एक वृद्ध परंतु ठणठणीत स्वरात म्हणाला, सभाजन हो, कळपाची भविष्यासाठी आता बछड्यांकडे पाहण्याची वेळ आली आहे. चला समारंभ सुरू होऊ द्या. कळपाने भविष्याकडे लक्ष द्यावे. नीट पहा ओ लांडग्यांनो, नीट पहा आणि निवड करा. एका रांगेत सगळी पिल्ल चालू लागले. ते माणसाचे पिल्लू देखील त्यांच्यासोबत चालू लागले. त्याला पाहून शेरखान ओरडला, हा माणसाचा पिल्लू माझा आहे, त्याला माझ्या हवाली करा. त्याच्या बाजूने कोणी बोलत नाहीये म्हणून तो आता माझा आहे. यावर अकेला म्हणाला, तू आता लांडग्यांच्या क्षेत्रात आहे शेरखान, त्यामुळे तुला या सभेत भाग घेण्याचा अधिकार नाही. कोणी आहे का या माणसाच्या पिल्लाच्या बाजूने बोलेल? हे ऐकून सर्व लांडगे मौन राहिले. रक्षा म्हणाली, जर त्याच्या बाजूने कोणी बोललं नाही तर मी सर्वांशी मृत्यूपर्यंत लढेल. रामा तिला म्हणाला, रक्षा शांत हो. नियमानुसार त्याच्या आई वडिलांव्यतिरिक्त कोणी दोन जणांनी बोलणे आवश्यक आहे, नाहीतर मी त्याला स्वतः प्रयोजित केले असते. इतक्यात त्या सभेत बलू नावाच्या एका अस्वलाचे आगमन झाले. बलू हा लांडग्यांच्या पिल्लांचा गुरु होता, जो त्यांना जंगलाच्या कायद्याचे ज्ञान देत असे. तो म्हणाला, अकेला, मला माहीत आहे की मी कळपाचा भाग नाहीये, परंतु पिल्लांचा गुरु होण्याच्या अधिकाराने मला असे वाटतं की माणसाच्या पिल्लाला कळपात भरती करण्यात काही धोका नाहीये. मी असं ऐकलं आहे की ते खूप हुशार असतात. त्याला कळपात राहू द्या, मी स्वतः त्याला शिकवीन. हे ऐकून शेरखान क्रोधित होऊन म्हणाला, या मूर्ख अस्वलाची माझ्या भक्ष्याच्या बाजूने बोलायची हिंमतच कशी झाली? यावर तबाकी म्हणाला, महाराज, कृपया क्रोधित होऊ नका. कायद्याप्रमाणे कोणी दोन जणांनी बोलणे आवश्यक आहे. आता तर फक्त एकच जण बोलला आहे. <laughs> नंतर अकेला म्हणाला, अजून कोणी आहे जो या माणसाच्या पिल्लाच्या बाजूने बोलेल? इतक्यात त्या सभेत बघिरा नामक एका काळ्या बिबट्याचे आगमन झाले. जंगलातले इतर वन्यजीव बघिराला ओळखत असे व कोणीही त्याच्या वाटेला आडवा जात नसे, कारण तो तबाकी एवढा धूर्त, एका जंगली बैलाप्रमाणे धीट आणि एका घायाळ हत्तीप्रमाणे बेफिकीर होता. तो सभेला उद्देशून म्हणाला, अकेला, एका लहान आणि नग्न बाळाची हत्या करणं लज्जास्पद आहे. या मुलाचा जीव वाचवण्यासाठी मी एका बैलाची किंमत चुकती करण्यास तयार आहे, जर तुम्ही त्याला कळपात सामील करण्यास सहमत असाल. काय म्हणणं आहे? हे ऐकून सर्व तरुण लांडग्यांच्या तोंडात पाणी सुटले व बघिरानी मारलेल्या बैलाचा आस्वाद घेण्यासाठी ते खाली धावले. अकेलाने त्याचा निर्णय सुनावला. ठरलं तर मग हा माणसांचा पिल्लू आपल्या कळपात राहील व शिकार करेल. हा माणसांचा पिल्लू नग्न अवस्थेत आणि केसांपासून वंचित विहिरीतील बेडकाप्रमाणे आला, म्हणून आपण त्याचे नाव मोगली असे ठेवू. हे ऐकून रामा आणि रक्षाला अतिशय आनंद झाला. त्यांचा आनंद गगनात मावेना. रक्षाने मोगलीला अगदी ममतेने आपल्या कुशीत घेतलं व प्रेमाने ती तिला चाटू लागली. हे बघून शेरखान म्हणाला, मला माहित नाही तुम्ही या माणसाच्या पिल्लाला आपल्यात सामील करण्याचा निर्णय का घेतला, पण कायदा कायदा आहे आणि मला त्या स्वीकृती द्यावीच लागेल. परंतु ज्या बैलामुळे याचा जीव वाचलाय त्या बैलाची शपथ घेऊन सांगतो की एक दिवस असा येईल जेव्हा मोगली माझा होईल, पूर्णपणे माझा. आणि जेव्हा तो दिवस येणार तेव्हा त्याच्या रक्ताचे थेंब माझ्या तोंडावर असतील. अशी धमकी देऊन शेरखान तिथून निघून गेला. एका वृक्षाच्या शाखेवर उभा असलेला बघिरा पुटपुटला, <laughs> आपण बघूच, आपण बघू शेरखान कोण कोणाची शिकार करतं ते. तर अशा प्रकारे मोगली हा लांडग्यांचा कळपाचा झाला व पुढे त्याने असं काही कृत्य केले जे जंगलाच्या इतिहासात कधीच घडले नाही. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण मोगलीच्या शिक्षणाची गोष्ट ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास आमच्या पॉडकास्टला लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika ho aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.